नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात. आषाढी एकादशीच्या निमित्ताने या काव्यवाचनामध्ये आजची कविता आहे सांगलीचे कवी अभिजीत पाटील यांची. कशी हिरवाई आली दारी, हिरवा झाला मळा. कशी हिरवाई आली दारी, हिरवा झाला मळा, सोडूनी बसला पाय पाण्यात, विठ्ठल हा सावळा. पान ओले रान ओले, कुणी भजनास आले. पान ओले रान ओले, कुणी भजनास आले. पीक डोलती वाऱ्यावर, सारा भक्तीचा सोहळा, सोडून बसला पाय पाण्यात, विठ्ठल हा सावळा. मोर नाचतो कोकिळ गाते, गाय हंबरे गोठ्यात. मोर नाचतो कोकिळ गाते, गाय हंबरे गोठ्यात. ऊन पावसाचा खेळ चाले, सुखावून जातो डोळा, सोडून बसला पाय पाण्यात, विठ्ठल हा सावळा. जीव हा थकला उसंत घेण्या, कसा बांधावर येतो. जीव हा थकला उसंत घेण्या, कसा बांधावर येतो. कोरभर भाकर खाऊन विसरून जातो कळा, पाय चेपून देतो विठ्ठल हा सावळा. कशी हिरवाई आली दारी, हिरवा झाला मळा, सोडून बसला पाय पाण्यात, विठ्ठल हा सावळा. सोडून बसला पाय पाण्यात, विठ्ठल हा सावळा. सांगलीचे कवी अभिजीत पाटील यांची ही कविता मी आपल्यासमोर सादर केली. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.